स्वतंत्र भारताचा शांतरावा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी महाराष्ट्र सदस्य विशेष या शिरावेला असलेल्या प्रजासत्ताक दिना शुभेच्छा आज दोन या तालुक्याचे तालुका दंडाधिकारी

विशेषत्व माझे सर्व पत्रकार बांधू या ठिकाणी आहेत ज्यांनी देशासाठी खूप काम केलं ते सर्व माझे सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत विशेषत्वाने बाल असोसिएशनचे अध्यक्ष आज ठिकाणी उपस्थित आहेत आणि उपस्थित आपण सर्व सन्मान्य बंधवाने बघतो आजचा दिवस हा आपला उत्सवाचा दिवस आहे आनंदाचा दिवस आहे उत्सव साजरा करतो हा महाउत्सव आहे मला डॉक्टर कारण एकोणीशे पन्नास ला ही घटना आणि म्हणजे बाबासाहेबांच्या विचारांनी सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायची प्रक्रिया जगामध्ये जर सर्वसामान्य सर्वसामान्य वंचित माणूस महापौर आमदार मंत्री मुख्यमंत्री पंतप्रधान राष्ट्रपती या पदावर जर कुठल्या घटने बसत असेल तर माझ्या भारताच्या संविधानाच्या बसतो डॉक्टर बाबासाहेब हे असे शोध गेले की ज्यांनी तुमच्या आपल्या समाज आबाधित केलं केलं त्याचं काय केलं असत सर्वसामान्य माणसाने काय केलं असत्या समोर सर्वसामान्य माणसं निश्चित पडले असते खेळभाऊला भेदभाव राहिला असता शिक्षणाचा अभाव राहिला असता या काळामध्ये बॅरिस्टर झालेले व्यक्तिमत्व जर भारतात आलं नसतं म्हणजे मला प्रामाणिकपणे सांगायचं वाटतं आपण जी तरुण जातो ना तरुण परदेशात ते यायला मागत नाही पुन्हा मागे परंतु त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेबांनी बॅरिस्टर एवढी मोठी फेल्टी होल्डर असते असले व्यक्तिमत्व हवा थोडा पैसा मिळाला असं त्यांना मध्ये लंडन मध्ये पण या व्यक्तिमत्वापुढे राष्ट्रपती होते राष्ट्रपतीचा उत्तम डॉक्टर बाबासाहेब तिथं थांबले नाही एवढी मोठी डिग्री घेऊन त्याच्या डोळ्यासमोर होता स्वातंत्र्य मिळालं त्याच्या आधीचा एक मोठा जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा ब्रिटिश आपल्याला हसून पुढे गेले कारण का ते पुढे घाबरले पण होते मनामध्ये कारण आपली आझाद हिंद सेना वगैरे आली होती साहेब आझाद हिंद सेना त्यांनी दीडशे वर्ष आपल्या राज्य आपली सेना कोण सुभाषचंद्र बोस यांनी आज त्यावेळेला ब्रिटिशाच्या मनामध्ये घरात पण असून गेले की हा भारत राहील पण तुम्हाला मी अभिमान सांगतो या संपूर्ण असलेल्या जगभराच्या प्रवासामध्ये जर आपण भारताचा आज जर समजा पाहिला तर ग्लॅप मध्ये आपल्या आज भारताची जी इकॉनॉमी आहे जे पहिल्या पाच मध्ये आहे आणि भविष्यामध्ये तीन मध्ये जाईल हा भारताचा प्रतिस आहे भ्रष्टाचार आहे तो कमी व्हायला पाहिजे आता सगळ्या माणूस वाटते मी सपनाच पाहिजे परंतु हे कोण कोण करणार तर ही शिस्त आहे हा डिसिप्लिन आहे भारत सांगण्याआधी भारत संबंध फार गरजेचा आहे शिवराय सांगण्याआधी शिवराय संबंध अतिशय गरजे आहे महात्मा ज्योतिबा फुले सावित्री बाई डॉक्टर बाबासाहेब साहेब ही सगळी मंडळी सांगायची आणि ती संबंध फार गरजेचा आहे आणि जोपर्यंत हे समजत नाही तोपर्यंत आपण दिशा ठरत नाही त्यामुळे व्याकुळलेल्या आता तरुण पिढीला या भारताच्या तिरंग्याच्या व्यवस्थेच्या निमित्ताने वारंवार एक गोष्ट आहे राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासकीय इच्छाशक्ती यांनी आता धाडसाचा फोन टाकलं पाहिजे क्रांतिकारी पाऊल टाकलं पाहिजे की आम्ही आमच्या टेबलावर कुठलीही फाईल ठेवलं नाही आणि कुणालाही डबल चक्कर मारायला लावला नाही झिरो पेटन्सी झिरो पेटन्सी व्हायला अरे जेवढे काही लोकांनी देशासाठी आपला वेळ दिलाय मग ते स्वतंत्र सैनिक असेल अपंग असेल आणि विधवा महिला असेल यांनी यांना कोणालाही आपल्याला लाटी दोघं करून देता येणार पण ती आपली नामुष्की आहे एखाद्या पती नाही लहान मुलं आहे आणि तिला सध्या निश्चित चार

मायगंज जिल्हे मधला असलेला बर्फ म्हणजे थंडी आणि हाय टेम्परेचरचा ओढ जे दिवस रात्र डोक्यावर घेतले अशा माणसांना आपण कुठल्याही पद्धतीचा क्यों, हो क्यों न करता किंवा डबल न आपण त्यांना त्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या पाहिजे त्या साध्या गोष्टी आपल्या समाजासाठी फार महत्वाच्या आहेत आज प्रशासन नक्कीच याच्यामध्ये शपट हे काम करेल आपण ज्या सूचना दिलेल्या आहेत आमच्यासाठी त्या आम्हाला निश्चितपणे दिशा वाटलेल्या आहेत जसं आपण विचार करत आहे मी सुद्धा विचार करतोय या तालुक्याच्या चारही बाजूला वेळ माझ्याने कमी आहे सहा महिने माझ्या आता गेले सहा कसे गेले कारण मोदी साहेब म्हणले वन नेशन वन इलेक्शन आता आम्ही लोकसभेवर त्यामुळे साहेब सहा महिने आधीच गेले त्यामुळे साडेचार वर्षे माझ्यामुळे साडेचार वर्ष मध्ये साडेचार वर्ष मध्ये करायचं आहे आम्हाला लोक आहे

शिवले शिवले पासून अकोले अकोले पासून अपकाळे दा, अपकाळे पासून घाडघर घाडघर पासून पुन्हा तिनकरी केवाडी मार्गे हडसर राजूर मार्गे मुंडे साहेब तुमच्या गावापासून साहेब आपल्या गावापासून पुन्हा मागे नोच्या चौकापर्यंत हा वन स्ट्रोक वन टाईम हा सगळा रिंग रोड फक्त आम्हाला सिमेंट कॉम्पेटचा दर्जेदार बनायचा <स्था> <स्था> अठरा हे स्वप्न आहे का

मागे टीम मधल्या काही लोकांनी माझी संवाद केला मला म्हटले आम्ही जेवढे फोड पाहिले त्याच्यामध्ये सर्व जर कुठला असेल तर तो आता नामांतर उद्याच्या जगाच्या पातळी आपल्या तुम्हाला माहित होतं की याच्या पर्यटन काय आहे आता खूप सगळ्या संस्था आल्या ध्यान लावतात आम्ही मानस आम्ही काम करतो दादा आम्ही काम करतो आम्हाला किती आनंद वाटतो पर्यटन पुढे निघालंय राजस्थान कसे काय जेवण जगत आहे काश्मीर कशाच्या जेवण जगत आहे स्वित्झरलँड कसे जेवण जगत आहे अहो आज जगभरामध्ये दुबई कशाच्या जर आपण विचार केला तर आता युपी सारखं राज्य सुद्धा आपल्या सर्वांना चॅलेंजिंग पद्धतीने आदरणीय तिथे असलेले मुख्यमंत्री सन्मान्य महात्म योगी साहेब त्यांनी उघडाण पर्यटनच्या उभा केला त्यामुळे जुन्नड तालुक्याला विशेष पर्यटन आहे आपल्या उत्तरेच्या बाजूला विमलसापणे आपल्याला उभे करायचे छत्रपती शिवरायांचा जनक असताना तुमचा पुतळा उभा राहतोय या तालुक्यातल्या अठरा ते पासष्ट वयावरच्या सगळ्या महिलांचं आणि अठरा ते चाळीस वर्षांच्या सगळ्या तरुण तरुणीच विदेशातला तो पहिला आमदार असेल स्वतःच्या क्षेत्रात पैसा घालून दे या सर्वांची दहा लाख रुपयाची पॉलिसी घेतोय ही नैतिक जबाबदारी पालकांमध्ये आमच्या खात्यावर आहे त्यामुळे आज सगळी चर्वच्या दिवशी आपल्या चांगली गोष्ट आपण केली आहे आधी आपले काही ट्रॅकर्स ग्रुप आहे आपले रेस्क्यू ट्रुप मध्ये त्यांनी विनंती केली साहेब तो आपला ट्रैक, सा। जो सुळकाय ना आवडती नाणे घाटाचा त्याच्यावर त्याला काय फडकायचंय आम्हाला तुमची काय इच्छा आहे खरं नाही काना शंभर टक्के फडकूया तर तो जो सुलका आहे तो दुसऱ्या साडे दुसरा एक सुलखा आहे काय लागू वारं या ठिकाणी आज ते करण्यात आहे मला म्हटलं आधी तुम्हाला बारा वाजता बरोबर आहात पाहिजे तीनशे एक्वन्न फुटाचा तिरंगा ध्वज त्या शुल्क्यावरून तीनशे एका फुटाचा अंदाज

यशवंतरावांनी शौर्य महोत्सव पाच दिवसाचा केला आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा मी चालू केला दोन हजार चौदा पासून पाच जागा चालू आहे आणि आठ आठ मोठी सहज मिळत त्याच्यामुळे म्हणजे आपल्याला काय मिळत तिथे आपल्या शिव जयंतीला त्या महोत्सव करायला एवढा पैसा उपलब्ध हो आपल्याकडे होऊ शकला हे सगळे आयत्या संदर्भ आपण केले तुम्ही जे वाड्याची गोष्ट सांगितली ना हे आमच्या डोळ्यासमोर निश्चितपणे तुम्ही ज्या गोष्टी मांडल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही नोटेड केलेल्या आहेत

राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः खालील करून शिकलेली फिट खातली आपल्या सर्वांसाठी जमेची गोष्टी इन्क्लूड करणार नाही आता साहेबांनी म्हणजे साहेबांनी हे गोष्ट सांगली की कृषी फॅग त्या कृषी त्यांच्या माध्यमातून मी विनंती करतो की आजचा दिवस सगळ्या असलेल्या सर्जनमध्ये जेवढे आमचे तलाठी त्या ठिकाणी आज प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला असलेल्या घटना माहीत असेल किंवा सातमान आपल्या हातामध्ये असेल आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सर्व घेऊन प्रत्येकात कंपनसेशन झालेलं आहे आणि आज पुणे जिल्ह्यामध्ये आपण त्याच्यामध्ये दे आघाडी घेतलेली आहे की माझ्या शेतकरी बंधू भगिनी कळकडची विनंती करतो आणि हा प्रजासत्ताक डे आपण थांबा घे आणि कर्तव्याने पुढे घेऊन जाऊया महापुरुषांची स्वप्न आपल्याला पूर्ण करायची कारण की पुरुषी आमची स्वप्न काही नसते पण स्वप्न महापुरुषांची आहे ज्याने ज्याने इथं बलिदान दिलं आहे ज्या ज्या लोकांनी या मातीसाठी या देशासाठी आयुष्य मी ठुकेल आहे त्यांच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आणि भारताचं भविष्य महासत्तेच्या दिशेने पाऊल टाकण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया एकमेकांचा भाईचारा सांभाळूया जात पात धर्म आणि पक्ष माता ठेवून सर्वांनी आपल्या हातांमध्ये हात घालव आपण निर्वाणपणे मला आठवते दोन हजार मी आमचा राज्य आणि खूप दबली व्हायचे शहरामध्ये याच्यातला शिक्का असायचा हिंदू आणि मुस्लिमचा मग दूर झाला कशामुळे दोन हजार आले या सगळ्या लोकांबरोबर आम्ही कन्वर्सेशन केलं चर्चा केली बैठका केल्या सांगितलं त्याच्यामध्ये आपला वेळ वाया जातोय आणि हा वेळ वाया जात असताना नुकसान सुद्धा होत आहे त्यामुळे मला असं वाटतं की आता जुन्नर बदललाय जुन्नर शहर दत्तक घ्यायचं काही कारण नाही कारण जुन्नर शहराचाच मी नागरिक आहे जुन्नर शहर खालय चांगलं केलं आणि तुम्ही एका ड्रॉइंग करून काय तुम्हाला काय काय पाहिजे हे जुन्नर शहर शंभर टक्के आम्ही सौर ऊर्जा खाली आणतोय लाईट येऊन जातो सगळे तुम्हाला लाईट जमिली येऊन देणार नाही चांगला पत्र टाका प्रश्न आणि आता मी तुम्हाला सांगतो शेवटच्या फाईल पाठवली आम्ही शेवटसाहेब संपूर्ण गटर मुळाले गटर सगळे टोटल घेतलेली आहे शेवटच्या टप्प्यामध्ये तंदुरी आले की या वर्षामध्ये पहिल्या काम काय होईल तर या सगळे सांडपाणी ज्याची याची विल्हेवाट

आम्ही आदर पूर्व भाऊ आमचं प्रशासन पाहिजे तहसीलदार आमचे इथे असलेले सीओ बसलेले आहेत ते बोला पोलीस डिपार्टमेंट असेल काही मुख्य असतील आहे तहसीलदार फार मोठ्या वेळाने बोलले ती शेवटी माणूस हे आमच्या काही चुका असतील आहे पण तुम्ही आम्हाला वेळोवेळी जर सांगितल्या तर त्या चुकी आम्ही कमी करू आम्ही पदावर आहेत म्हणजे पैकी आहोत आपल्याला बरोबर घेऊन आम्ही पुढे जाऊ आपला हात सोडणार नाही एवढा विश्वास प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने देतो आणि या चिराई वाजते स्वतंत्र भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय